नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला कोथिंबीरच्या देठापासून चटणी बनवून दाखवते. आणि कोथिंबीरचा वापर आपण जेवणामध्येच करतो आणि देठं फेकून देतो. कोथिंबीर निवडल्यानंतर फेकून न देता आपण चटणी बनवूया. आता या ठिकाणी बघा, कोथिंबीरचे देठं मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हिरवी मिरची तिखटानुसार वापरा इथे. आणि एक असा उभा पातळ कांदा कच्चा लागेल इथे. एक गड्डी लसणाची साल काढून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा जिरं लागेल यामधलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कांदा, हिरवी मिरची, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या एक गड्डी वापरते इथं, चवीनुसार मीठ, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि त्यानंतर हे कोथिंबीरचे देठ. पाणी न टाकायचं आपल्याला. आता हे वाटून घेते मी. आणि तुम्हाला अर्धा लिंबू पिळून टाकायचा असेल तर टाकू शकता, पण पाण्याचा वापर करायचा नाही. आता हे मिक्सरला फिरून घेते मी. आणि इथे पाहू शकता बघा, मिक्सरला फिरून घेतलेली आहे. अशी पेस्ट करून घ्या. पाण्याचा अजिबात वापर केला नाही यामध्ये. आणि या ठिकाणी मिक्सरला फिरून घेतलेली आहे. वरण भातासोबत चटणी एवढीच घ्यायची तोंडी लावण्यासाठी. चपाती भाकरीसोबत खाऊ शकता ही चटणी. आणि त्याचबरोबर सँडविच घरामध्ये बनवलं असेल तर ही चटणी त्यासोबत लावू शकता. ऑमलेट करायचं असेल त्यामध्ये सुद्धा वापरू शकता. आणि हवाबंद डब्यामध्ये 8 दिवस ही चटणी राहते. नक्कीच करून बघा. तर काढून घेते एका वाटीत. नक्कीच आवडली असेल ही चटणी. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एक अशाच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.